शिवसेना उपनेते व माजी आमदार रवींद्र सदानंद फाटक यांचा जनसंपर्क कार्यालयात आज संकल्प प्रतिष्ठानतर्फे दहीहंडी उत्सव निमित्त पत्रकार परिषद घेण्यात आली. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे कला, क्रीडा, संस्कृती व आरोग्याचे जतन करणारे व परंपरा जपणारे प्रतिष्ठान. दरवर्षी हिंदू परंपरा जपत सर्व जाती धर्मांना एकत्र आणत विविधतेचे दर्शन आपल्याला कायमच संकल्प प्रतिष्ठानमध्ये दिसत असते. यंदाही संकल्प दहीहंडी उत्सव येत्या सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संकल्प चौक, रघुनाथ नगर, ठाणे येथे संपन्न होणार आहे. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस याचे यंदा वीसवे वर्ष असून जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकास रोख एकवीस लाखांचे पारितोषिक. ठाणे व मुंबई उपनगरात सर्वप्रथम जे गोविंदा पथक संकल्प प्रतिष्ठान ठाणेतर्फे आयोजित दहीहंडी उत्सवाच्या ठिकाणी येऊन नऊ थर लावून सलामी देईल, त्या पथकाला अकरा लाख रुपयांचे पारितोषिक व नऊ थर लावणाऱ्या पथकासह लाखोंची बक्षिसे देण्यात येणार आहे. याबरोबरच गोविंदाकरिता सेफ्टी किट व जॅकेट तसेच सेफ्टी रोप, हेल्मेट यासहित सुरक्षिततेकरिता व वैद्यकीय उपचाराकरिता उपयुक्त अशा उपाययोजना व भोजनाची विशेष सोय करण्यात आली आहे. देशाची राजधानी दिल्ली येथून खास कलाविष्कार सादर करण्यासाठी कलाकार यावर्षी संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवात येणार असून इतर विविध कलाविष्कार यावेळी संकल्पाच्या मंचावर सादर करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह महायुतीचे सर्व नेते, मंत्री, आमदार, खासदार, विविध मान्यवर तसेच मराठी हिंदी सिनेसृष्टीचे नामवंत कलाकारही प्रमुख उपस्थिती लावणार आहेत, अशी माहिती आलेल्या पत्रकार परिषदेत आमदार रवींद्र फाटक यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
प्रतिष्ठान अविरतपणे ठाणेकरांना आणि अ, गोविंदा रसिकांना मनोरंजनाचं काम करतं. यावर्षी कशा प्रकारे हा उत्साह असणार आहे? तरुणाई मोठ्या प्रमाणात असते. दहीकला उत्सव कशा प्रकारे साजरा होणार आहे?
मला वाटतं ह्या दिवसाची वाट सर्व गोविंदा वाट बघत असतात आणि सोळा तारीखला आपल्याकडे दहीहंडी उत्सव होत असतो आणि संकल्प प्रतिष्ठान वीस वर्ष या चौकामध्ये दहीहंडी उत्सव साजरा करत असतो. मला वाटतं हळूहळू करत करत हा संकल्प प्रश्न अख्ख्या देशामध्ये, जगामध्ये आपल्या माध्यमातून पोचलाच आहे. पण मी खास करून सर्व गोविंदांचं मनापासून अभिनंदन करेन की मला वाटतं दरवर्षी गोविंदा अडीचशे ते तीनशे लोक या मंडळाला भेट देत असतात आणि गेल्या वर्षी आपण दरवर्षी विक्रम विक्रम तर करत असतात, पण विक्रम तर लागतच असतात आणि या माध्यमातून सरकारने पण या खेळाला शासकीय दर्जा दिल्यामुळे मोठा अ, प- परिस्थितीमध्ये लोक या गोविंदामध्ये सहभागी होत असतात आणि चांगल्या गोविंदा या टायमाला बघायला मिळ- मिळण्याची इच्छा आहे.
माझ्या हातात नाही. तर यंदा अ, कोणकोणते कलाकार जे आहेत ते आपल्या दहीहंडी उत्सवाला भेट द्यायला येणार आहेत आणि अ, जे अ, बक्षीस आहेत त्यांचं स्वरूप कशा प्रकारे?